जो जातीय सलोखा कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात तो म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. आपल्या गावामध्ये भूसंगे जास्त आहे. भूसंगे भूसंगे म्हणजे एखाद्या गोष्टीचा उगाच अफवा करून द्यायची आणि त्याच्या मागे लोकांनी पावतोय.
शिर्डी शहरात सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान गेल्या 17 वर्षापासून गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक उपक्रमांचं भव्य देखावे सादर करत आहेत. यावर्षी श्री केदारनाथ हा भव्य देखावा सादर केला असून राहाता तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते तुडुंब गर्दीत भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करत केदारनाथ देखावा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी शिर्डीतील विविध मान्यवर मंडळी उपस्थित होती. तर महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शाल व सुंदर काचेची भेटवस्तू देत सन्मान करण्यात आला. तर शिर्डी नगर परिषदेच्या करवाढीला स्थगिती मिळवून दिल्याबद्दल शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवरायांची सुबक मूर्ती देत सत्कार करण्यात आला व शिर्डीकरांच्या वतीने आभार मानण्यात आले. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शिर्डी व परिसरातील विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक तथा शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी, विद्यार्थी तसेच संघटनांचा शाल व सन्मान चिन्ह देत समर्थ प्रतिष्ठानचे आधारस्तंभ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली व त्यानंतर वाराणसी येथील गंगा आरतीच्या धर्तीवर गणपती बाप्पासमोर महाआरती करण्यात आली. तसेच विखे पाटील यांच्या हस्ते भव्य केदारनाथ देखाव्याचं नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केदारनाथ मंदिरात जात मनोभावे दर्शन घेतलं व समर्थ प्रतिष्ठानच्या भव्य आणि नियोजनबद्ध कार्यक्रमाचं विशेष कौतुक केलंय. याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, निलेश कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, प्रांताधिकारी माणिक आहेर, मुख्याधिकारी सतीश दिघे, समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते, कार्याध्यक्ष अनुप गोंदकर, गणेशोत्सव अध्यक्ष युनुस शेख, उपाध्यक्ष प्रसन्न हरणे, कृष्णा आरबड यांसह शिर्डीतील मान्यवर आणि समर्थ प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये समर्थ प्रतिष्ठान जय श्री केदारनाथ देवा देखावाच्या निमित्ताने उद्घाटन करण्यासाठी आलेले आपल्या सगळ्यांचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, उपस्थित असलेले मनीष आबा, बाबासाहेब पाटील कोते, आबा भैया शेळके पाटील, दादा कोते, रमेश भाऊ गोंदकर, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले बाळासाहेब बुलटे, इथले माणिकगावच्या खानसाहेब, शिवसाहेब दिघे साहेब, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष सचिन भाऊ कोते, उपाध्यक्ष युनुस भाऊ सय्यद आणि त्यांचे सगळे सहकारी आणि जमलेले सगळे साहेब भक्त यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. आज साई समर्थ प्रतिष्ठान हे 17 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पोहोचलेलं आहे. 17 वर्षामध्ये अनेक प्रकारचे सार्वजनिक उपक्रम राबवत असताना रक्तदान शिबिर असतील, शालेय वह्या वाटप असतील, विद्यार्थ्यांचं शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, या सगळ्या प्रकारचं शिबिर घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या प्रतिष्ठानला सगळ्यात महत्वाचं जे व्यक्ती भेटली ते निलेशदादा आणि आबाबाई विखे पाटील आणि त्यांचे सहकारी नेहमी वेगळं काहीतरी करावं या उद्देशाने सातत्याने शिर्डीमध्ये 17 वर्षापासून वेगवेगळ्या कार्यक्रमाचं ते आयोजन करतात. त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवायच्या आहे. आणि केदारनाथ मंदिराचं उद्घाटन साहेबांनी केलं. सगळ्यात मान्यवरांनी सांगितलं, मी पण आपल्याला सांगू इच्छितो का 2001 पूर्वी शिर्डी होती ती आत्ताची शिर्डी कशी आहे. 2001 पूर्वी शिर्डीचा जर बघितलं, एक गाव म्हणून तिथं शिर्डी गाव होतं. आता त्या शिर्डी गावाचं शहरामध्ये रूपांतर झालं, पण त्यावेळेस जे नियोजन केलं ते आत्ताच उपयोगी ठरलं. त्यावेळेसचं नियोजन केलं शिर्डी नगरपंचायत असेल, साईबाबा संस्थान असेल आणि स्थानिक आमदार अशा त्रिवेणी संघातून तो विकास झालेला आहे. त्यावेळेस साहेबांनी एक दूरदृष्टी ठेवली आणि 2031 पर्यंत पाणी पुरवठा योजना शिर्डी शहरात व्हावं यासाठी सातत्याने प्रयत्न केला. म्हणून आपल्या आज शिर्डीकरांना शेवटच्या तळागाळापर्यंत पार कुठल्याही नगरातून नवीन नगर सोडून प्रत्येकाला पाणी देण्याचं काम त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांच्या दूरदृष्टीमुळे आलं. त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आणि अभिनंदन करतो. त्याचबरोबर शिर्डीमध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत गेल्या. त्या घटनेला अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळं रूप दिलं. पण मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये एकच नेता आहे जो जातीय सलोखा कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात, तो म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. हिंदू असेल, मुस्लिम असेल, आपल्या गावामध्ये अनेक प्रकारच्या 37-38 प्रकारच्या जातीचे लोक राहतात, पण सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्या समाजाचं एकत्रीकरण करून ज्या समाजाला जे पाहिजे ते देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये केलं असेल, मंत्रिपदाच्या काळामध्ये केलं असेल आणि त्याच बाबांचा सगळ्या अर्थाने खऱ्या अर्थाने सर्व धर्म समुदाय आणि सबका मालिक संधी देण्याचं काम विखे पाटलांनी केलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं नसेल किंवा बघितलं असेल, पण आपली मानसिकता वृत्ती एक खराब झालेली आहे. होत आहे काम, कोण करताय, विखे पाटील करताय, त्याला फार तिकडे दुर्लक्ष करायचं आहे. पण उपस्थित यांना आज मी सांगू इच्छितो, आपल्या शिर्डी शहरामध्ये जेव्हा नामदार साहेब महसूल मंत्री आले, या राज्याचे महसूल मंत्री आले, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं काम विखे पाटलांनी केलं. आपल्या भागामध्ये काही MIDC आणली आणि MIDCच्या माध्यमातून हजारो युवकांना काम देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील भविष्यकाळात करणार आहे. आणि मग असं काम करत असताना आपण असे जे काम करणारे माणसं आहे, मग अनेक प्रकारचे काम केलं. घरकुलाचं काम होणार आहे, उद्या एकही माणूस झोपडपट्टीमध्ये राहणार नाही याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे. शिर्डी स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. भैयासाहेब असतील, त्या त्या वेळेचे प्रत्येक जण अध्यक्ष असतील, त्या त्या वेळेचे सगळे उपाध्यक्ष असतील, यांनी तो पुढाकार घेऊन त्यामध्ये दिघे साहेब असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, शिर्डीला स्वच्छ बनवायचं काम त्याप्रमाणे प्रामाणिकपणाने केलं. त्यामध्ये शिर्डी क्लीन ग्रीन सिटीचा त्याचा पण सहभाग महत्वाचा आहे. आणि हे सगळं काम करत असताना उद्या भविष्य काळामध्ये आपल्या महिला सुरक्षित राहायला पाहिजे, त्यासाठी नामदारांनी प्रत्येक ठिकाणी एक घोषणा केलेली आहे, आमच्या महिला सुरक्षित राहायला पाहिजे, त्यासाठी कुठलाही गुन्हेगार असेल, जर जवळचा असेल तर त्याला माफ करणार नाही, अशा प्रकारची भूमिका राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेली आहे. आणि ही सगळी भूमिका घेत असताना उद्या भविष्य काळामध्ये आपल्या गावामध्ये घुसपांगे जास्त आहे. घुसपांगेचा अर्थ कळतो पाटील आहे का? घुसपांगे, घुसपांगे म्हणजे एखाद्या गोष्टीचा उगाच अफवा करून द्यायची आणि त्याच्या मागे लोकांनी पावतळेपण करायचा. तर माझ्या मते उद्या भविष्य काळामध्ये शिर्डीमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय आलेलं आहे. उद्या आपला जिल्हा शिर्डी जिल्हा होण्याच्या दृष्टीने सातत्याने नामदार साहेबांनी प्रयत्न करू राहिले. आणि या सगळ्या घडामोडी करीत असताना एका चांगल्या व्यक्तीला, एक विकास पुरुषांना चांगल्या प्रकारच्या बरोबर राहण्याचं काम आपल्याला करायचं आहे. करायचं आहे ना? मग सगळ्यांनी हात वर करून सांगा बरं साहेबांना. आणि मग उद्या भविष्य काळामध्ये 2-2.5 महिने, 3 महिन्याने जेव्हा विधानसभेला जात आहे, प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे का राधाकृष्ण विखे पाटलांना आपल्याला मतदान करायचं, का बरं करायचं आहे? कुठल्या जाती सलोखा न करणारा माणूस, विकास काम करणारा माणूस आणि प्रत्येक कुटुंबाची दखल घेणारा जर माणूस असेल तर राधाकृष्ण विखे पाटील, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे? बरोबर आहे का? आणि मग हे करत असताना आज केदारनाथ पुढे बसले तुम्ही, एका बाजूला साईबाबा आहे, पाठीमागे साईबाबा आहे, पुढे केदारनाथचं मंदिर आहे. आपण सगळ्यांनी उद्या येणाऱ्या भविष्य काळाबद्दल राधाकृष्ण विखे पाटलांबद्दल राहावं अशी आपल्या प्रकार आपल्याला सगळ्यांना प्रामाणिकपणे मी प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि पुन्हा एकदा अभयदादा असतील, निलेशदादा कोते असतील, सचिन भाऊ असेल, युनुस भाई सय्यद असेल, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळ्या नगरपालिकेला पहा, आज कर मूल्यांकन वाढलेला आहे, तो काही एकटा शिर्डीसाठी वाढलेला नाही आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या नगरपालिकेने वाढवलेला आहे. पण त्याच्यासाठी विखे पाटलाला आम्ही काही लोकांनी, शिवसाहेब असतील, भैया असतील, अनेक सचिन भाऊ असेल, त्या सगळ्यांनी प्रयत्न केला का साहेब शिर्डीचा कर मूल्यांकन वाढलेला आहे तो थांबवला पाहिजे. क्षणाचा विलंब न करता राधाकृष्ण विखे पाटलांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि शिर्डीचा कर मूल्यांकन होणारा थांबवला. त्यासाठी साहेबांचं जोरदार स्वागत केलं पाहिजे. आणि त्याच निमित्ताने साहेबांचा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार होत आहे. त्यासाठी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं अशा प्रकारची विनंती करतो.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं आज आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्याचे नेते व आपल्या सर्वांचेच लाडके नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून समर्थ प्रतिष्ठान व त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी विविध कार्यक्रम गणेशोत्सवाच्या निमित्ताने घेत असतात आणि तसाच कार्यक्रम आज केदारनाथ मंदिराचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन माननीय नामदार साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. जास्त वेळ घेणार नाही कारण साहेबांना पुढचे अनेक कार्यक्रम आहेत. थोडक्यात मी माझं भाषण संपवणार आहे. हे सगळं कार्यक्रम होत असताना आपल्याला पण हे लक्षात घेतलं पाहिजे की मागच्या निवडणुकीची मी आठवण आपल्याला करून देऊ इच्छितो. ज्यावेळेस मागची विधानसभा झाली त्यावेळेस शिर्डीकरांनी भरघोस असं मतदान त्या ठिकाणी साहेबांना दिलं होतं आणि त्याचं एकमेव कारण होतं की शिर्डीत झालेला विकास आणि साहेबांनी आणि सुजयदादांनी या ठिकाणी भरघोस असं त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक सहाय्य केलं होतं. ह्यावेळेस सुद्धा शिर्डीसाठी नेहमीच झुकतं माप साहेबांचं असतं. एखादी गोष्ट आपण मागितली नाही तरी साहेब देत असतात, सुजयदादा देत असतात, कधी नाही म्हणत नाही. मग आता आपली जबाबदारी डबल झालेली आहे यावेळेस. मला खात्री आहे राज्यात महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, मुख्यमंत्री महायुतीचाच होणार. आणि नामदार साहेब मागच्या वेळेस जे काही शिर्डी विधानसभा मतदारसंघात आणि विशेषतः शिर्डीमध्ये जेवढं काही मतदान मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त मतं मिळतील याच्यात काही शंका नाही. लोक येतील, मतं मागतील, सगळं करतील, पण शेवटी आपल्याला आपल्या विकासासाठी, आपल्या संरक्षणासाठी, आपल्या हितासाठी कोण नेता महत्वाचा आहे तर आपले नामदार साहेब या ठिकाणी आहेत. तर परत एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला झटून काम करायचं आहे आणि सर्वात जास्त मतं शिर्डी शहरातून कशी देता येतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे असं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि गणरायाच्या आगमनामुळं सर्वांच्या घरात आनंदाचं वातावरण झालेलं आहे आणि तुमचे सर्व दुःख गणराया नक्कीच माफ करतील आणि दुःख कोणाला राहणार नाही अशी मी गणरायाचरणी मी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
असणारे आपल्या सर्वांचे पालकमंत्री आणि खऱ्या अर्थाने असणारे पालक महसूल मंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे साहेब यांचं प्रथमतः आमच्या सर्व मंडळाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खरं तर साहेब, हे 17 वर्षाचं हा आम्ही एक छोटं झाड लावलं होतं, आज ते थोडा वटवृक्ष होतोय. राष्ट्रविरहित असणारे मंडळ आज पावलोपावली वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असताना आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील आणि आपल्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. अनेक प्रकारचे देखावे साजरे करत असताना हे देखावे समाज उपयोग कसे राहतील हाच आमचा खऱ्या अर्थानं आमच्या सर्व मंडळातील युवकांचा म्हणा किंवा कार्यकर्त्यांचा मानस असतो. आणि साहेब, आज खऱ्या अर्थानं आम्हाला खूप आनंद होतोय. आज खूप चांगला दिवस आहे. आज भगवान केदारनाथ मंदिराचा भव्य उद्घाटनाचा सोहळा आपल्या हातून होतोय. अतिशय चांगल्या गोष्टी आज घडत आहेत. त्याच्यामुळे साहेब, खरंच आज आपल्या उपस्थितीत आणि आपल्या या उपस्थितीनं आज आम्ही खरंच सर्वजण भरून गेलेलो आहोत. खरं तर आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, अनंत उपकार या शिर्डीकरांवर, या राहता तालुक्यावर साहेब आपले आहेत. आपण बोलता कमी, आपलं काम खूप जास्त असतं. त्याच्यामुळं विरोधकांच्या उलट्या बोंबा असतात, काम कमी असतं पण बोलणं जास्ती असतं. परंतु आपलं वेगळं आहे, कारण आपल्याला आपण कामाला देव मानणारे माणसं आहात आणि आपण खऱ्या अर्थानं जनसेवक आहात असं मला वाटतं. आज खऱ्या अर्थाने या समर्थ प्रतिष्ठानच्या स्टेजवर साहेब आपण आलात, आमच्या सर्व कार्यकर्त्यांबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. या ठिकाणी गुणगौरव पुरस्कार देखील आहे. त्या पुरस्काराच्या आपल्या वतीने उपस्थित असणाऱ्या सर्व गुणगौरवच्या या सगळ्यांच्या मी या ठिकाणी उपस्थितांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साहेब, अनेक निर्णय आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी झाले. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे शिर्डीतील जे छोट्या मोठ्या मालमत्ता धारकांच्या बाबतीतला कर संवर्धन विषय असेल, म्हणजे जो कर वाढला होता, ज्या कर मूल्यकाला स्थगिती आपण दिली साहेब, त्याबद्दल प्रथमतः आम्हा सर्व शिर्डीकरांच्या वतीने आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. एक ना अनेक कामं साहेब आपण या शिर्डीच्या मातीमध्ये या बाबांच्या पदस्पर्श भूमीमध्ये केली. त्यामध्ये जवळपास शेतकी महामंडळाची 100 एकर जागा, जवळपास 100 कोटीची जागा आपण या शिर्डी नगरपालिकेला हस्तांतरित केली. मग त्या ठिकाणी आपण आपला एकच उद्देश आहे, आपला एकच मानस आहे की आपण या ठिकाणी जे ज्यांना घरं नाहीत अशा जे घर ज्या म्हणजे जे म्हणजे निराधार आहेत त्यांना आधार देण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी घरकुल योजना मान्य केली. त्याबद्दल साहेब आपले आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यासाठी स्वप्न होत असणारा थीम पार्क, या थीम पार्कसाठी 40 कोटीचा निधी देखील आपण या ठिकाणी मंजूर केला. त्याबद्दल देखील साहेब आपले शतशः आभार व्यक्त करतो.
आज आपण आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूच्या गावात पाहिलं तर भीषण भीषण पाणी टंचाई आपल्याला जाणवते. परंतु शिर्डी हे एकमेव असं तीर्थक्षेत्र असेल की मध्यंतरीच्या काळात अनेक ठिकाणी महाराष्ट्रात दुष्काळ होता, परंतु शिर्डीमध्ये असं होतं की कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई आपल्याला जाणवली नाही. याचा केवळ दूरदृष्टिकोन हा नामदार साहेबांना जातो, कारण जवळपास 40 कोटीचा निधी आता जवळपास साहेबांनी बापू आता मला काल परवाच कळालं साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. आणि त्या माध्यमातून आपल्याला जे उपनगर आहेत त्या जे वाढते उपनगर आहेत, वाढती लोकसंख्या आहे, त्याच्या दृष्टिकोनातून हा 40 कोटीचा निधी नवीन नवीन टाके असतील, त्याचप्रमाणे जे उपनगर असतील त्या उपनगरामध्ये जे आपल्याला पाईपलाईन करायची आहे त्या पाईपलाईनच्या बाबतीत देखील हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं 42 कोटीची भुयार योजना असेल, त्याचबरोबर निधी मंजूर करून दिले, त्याच्यामुळे आपण आमच्यावर आनंद उपकार केले, परंतु आता वेळ आमची आहे. आता या स्टेजवर सगळे मान्यवर आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गटातटाचे असतील, सगळ्या पक्षाचे असतील, त्याच्यामुळे मला सर्व मान्यवरांना एकच विनंती करायची आहे, आपापले ते गट तट आता वेगळे ठेवून आदरणीय साहेबांच्या येणाऱ्या या 2 महिन्याच्या या कालावधी आपल्या त्यांना मोठ्या प्रमाणावर मताधिक्याने निवडून आणायचं आहे. विरोधक काही म्हणतील, परंतु माझा आत्मविश्वास आहे, भगवान केदारनाथ समोर आहेत आणि गणेश बाप्पांचं आज या ठिकाणी आगमन झालंय. अनेक चांगल्या गोष्टींचे संकेत आता साहेब सांगतील, परंतु आज एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि आपण ते नेतृत्व सांभाळलं पाहिजे असं मला वाटतं. आता मध्यंतरी मी रुईला गेलो होतो, जास्त वेळ घेत नाही, परंतु अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आदरणीय सभापती महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर राज्यातील सगळ्यात मोठा मुद्दा होता तो म्हणजे ज्या खंडकरी शेतकरी होते त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या वर्षानुवर्षाचा भिजत पडलेला निर्णय आदरणीय आपले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्या माध्यमातून झाला. साहेब आमचे या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांचे आपले मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण मध्यंतरी 2-3 रुईचे मला शेतकरी भेटले, बाबांच्या दर्शन आले होते. तुम्ही जो 7-12 दिला तो 7-12 बाबांच्या चरणाशी घेऊन त्या ठिकाणी आले आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. साहेब अतिशय मोठं काम या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण केलं, त्याच्यामुळे आपले आभार मानव तेवढे कमी आहेत असं मला वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2305 शेतकऱ्यांना भैया 2305 शेतकऱ्यांना या ठिकाणी राहता तालुक्यामध्ये 7-12 मिळण्याचं म्हणजे जमिनी त्यांच्या नावावर झाल्या. विशेष म्हणजे 50% जो आपल्याला भरावं लागतात 50% अनुदान ते देखील कमी केलं, त्याच्यामुळे कोट्यावधीचा फायदा आज शेतकऱ्यांना झाला. त्याच्यामुळे एक ना अनेक असे उपक्रम किंवा एक ना अनेक असे प्रकल्प साहेबांनी मंजूर केलेत. आपण सर्वांनी अतिशय साहेब देखील आपल्या अतिशय मनापासून प्रेम करतात, त्याच्यामुळे आपण देखील त्यांचे हात बळकट करावेत असं मला अतिशय मनापासून आणि कळकळीची विनंती करतो. आणि साहेब आपण या ठिकाणी आलात आणि समर्थ प्रतिष्ठानला एवढा वेळ दिला, साहेब आपण आपले आम्ही सर्व कार्यकर्ते आपले आभार व्यक्त करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.